कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँक सर्वोत्कृष्ट बँक पुरस्काराने सन्मानित. चेअरमन स्वप्नील आवाडे. इचलकरंजी. राष्ट्रीय नागरी सह वित्त विकास महामंडळ NUCFDC Mumbai या महामंडळाकडून इचलकरंजी स्थित कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँकेस सर्वोत्कृष्ट बँकेचा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सदरचा पुरस्कार राष्ट्रीय नागरी सह वित्त विकास महामंडळ NUCFDC Mumbai या महामंडळाचे अध्यक्ष श्री ज्योतिंद्रभाई मेहता यांच्या शुभ हस्ते व आमदार प्रवीण दरेकर, महाराष्ट्र राज्य बँक्स फेडरेशन अध्यक्ष श्री अजय ब्रह्मेच्छा, उपाध्यक्ष सौ वैशाली आवाडे यांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. समाजातील सर्व स्तरातील घटकांना आर्थिक मदतीचा हात देऊन त्यांचा उद्योग व्यवसाय विकसित करणे, सर्वसामान्यांना अडीअडचणीमुळे तात्काळ निर्मूलन करणे या उदात्त हेतूने 1963 साली स्थापन झालेल्या कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँकेने संपूर्ण महाराष्ट्र व कर्नाटक राज्यामध्ये 54 शाखांच्या माध्यमातून शाखा विस्तार करून जनसामान्यांच्या आर्थिक हितास कटिबद्ध राहून जनमानसात बँक लोकाभिमुख झाली व सहकारी बँकिंग क्षेत्रात एक आदर्श बँक म्हणून नावारूपास आली आहे. याचेच प्रतीक म्हणून आज बँकेत सहकारी बँकिंग क्षेत्रातील सर्वोत्कृष्ट बँक म्हणून गौरवण्यात आले आहे, असे प्रतिपादन बँकेचे चेअरमन श्री स्वप्नील आवाडे यांनी याप्रसंगी केले. राष्ट्रीयकृत व खाजगी बँका यांच्या ग्राहकांना ज्या आर्थिक सुविधा देत आहे, त्या सर्व सुविधा कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँकेच्या ग्राहकांना देण्यासाठी बँक नेहमी अग्रभागी आहे व अत्याधुनिक सर्व सुविधा बँक ग्राहकांना देत आहे. बँकेचा ग्राहक हा केंद्रबिंदू मानून त्यांच्या आर्थिक अडचणींचे निरसन करण्याचे काम सुरू आहे.